भारतीय किसान संघ आणि अभिनव फाउंडेशन सावंतवाडी यांच्या वतीनं नरेंद्र डोंगर इथं बीजारोपण आणि वृक्षारोपण अभियान करण्यात आलं. माणूस आणि वन्य प्राणी यांच्यातील होणारा संघर्ष टाळायचा असेल तर प्राण्यांना जंगल भागातच त्याचं खाद्य मिळायला हवं असा विचार करून उपक्रम राबवण्यात आला. भारतीय किसान संघ आणि अभिनव फाउंडेशन सावंतवाडीच्या वतीनं नरेंद्र डोंगर सावंतवाडी इथं बीजारोपण आणि वृक्षारोपण अभिना-, अभियान राबवलं. यावेळी उपस्थित नागरिकांनी आंबा, फणस, कोकम, चिंच अशा फळझाडांच्या बिया जंगलात रोवल्या. सावंतवाडी नगरपालिका यांनी माझी वसुंधरा अभियानातून उपलब्ध करून दिलेली तिरफळ, आवळा, वड, चिंच अशी झाडं लावली. तसेच सीडबॉल विखुरण्यात आले. यावेळी वन विभागाचे आर एफ ओ सौरभ पाटील उपस्थित होते. या अभियानात राष्ट्रसेविका समिती, विश्व हिंदू परिषदेच्या महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं सहभागी झाली. दरवर्षी असा कार्यक्रम करायचा संकल्प घेऊन कार्यक्रम समाप्त झाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.